आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
तुमच्या गावातील पोलीस स्टेशन भाड्याच्या घरात आणि निघाले राज्याचं नेतृत्व करायला, अजित पवारांचा जयंत पाटलांवर हल्लाबोल. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी इस्लामपूरमध्ये निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. यावेळी निशिकांत भोसले पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन अजित पवार यांनी केलं. यावेळी अजित पवार यांनी जयंत पाटील, राहुल गांधी यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेत्यांवर हल्लाबोल केला. जयंत पाटलांच्या गावातील पोलीस स्टेशन आज देखील भाड्याच्या जागेत आहे. त्यांच्या गावातील पोलीस स्टेशन बांधता येत नाही आणि हे निघाले राज्याचं नेतृत्व करायला. कशाला राज्यातील सर्व पोलीस स्टेशन भाड्याच्या जागेत न्यायला, अशी टीका अजित पवार यांच्याकडून जयंत पाटील यांच्यावर करण्यात आली. जयंत पाटील यांनी त्यांच्या व्याहींना एक कारखाना इस्लामपूर आष्ट्यामध्ये टाकायला सांगावं, असं अजित पवार म्हणाले.
स्वतःचं गाव, तिथलं पोलीस स्टेशन आजही भाड्याच्या घरात. अरे काय रे, तुम्हाला स्वतःच्या गावचं पोलीस स्टेशन बांधता येत नाही आणि ह्या पद्धतीनं तुम्ही राज्याचं नेतृत्व करायला मी निघालेलो आहे, कशाला सगळीकडे भाड्याची पोलीस स्टेशन करायला? अरे काय, हे बरोबर नाही. अरे तुमच्या हातात, माझ्या हातात तिजोरी आली, विचारा आमदारांना, जो आमदार येईल महायुतीचा त्याला सगळ्या गोष्टी दिल्या का नाही? धैर्यशील पूर्वी आम्ही एकत्र होतो त्यावेळेस, आताही एकत्रच होय. आश्चर्य वाटतंय, इतके वर्ष आज तुमच्याकडे अर्थ मंत्रालय होतं, का नाही काम झालं? तिजोरी तुमच्याकडे होती. त्याच्यानंतरच्या काळामध्ये 10 वेळेला मी अर्थसंकल्प सादर केला. जर लोकांचे प्रश्न सोडवायचे असेल तर धमक आणि ताकद लागते. आज देखील दुर्दैव आहे, माझ्या ह्या परिसरामध्ये MIDC नाही. तरुण तरुणींनी कुठं जावं, कुठं नोकरी मिळावी, कुठं रोजगार त्यांना मिळणार आहे? नेतृत्वाचं काम नाही. तुम्ही 35-35 वर्ष, 30-30 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम करताय. काय वाळव्याच्या माझ्या इस्लामपूरच्या बस स्थानकाची अवस्था आहे, काय आष्ट्याच्या बस स्थानकाची अवस्था आहे, ह्या गोष्टीचा कधीतरी विचार कोणी केलाय का? ह्या परिसरामध्ये वाहतुकीचा प्रश्न सोडवण्याच्या करता माझा इस्लामपूर असेल, माझा आष्टा असेल, ह्या शहरामध्ये काही सक्षम गोष्टी केल्या पाहिजेत. काळानुरूप आपल्याला बदलावं लागतं.